नमस्कार भगवंत माऊली, आपल्या भक्तिगीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भोलेनाथाचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे नवनवीन भक्तिमय व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
भोलेनाथाच्या लग्नाला गिरजा नवरी नटली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला गिरजा नवरी नटली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण, भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण. आले अवधूत अंगी भस्म ते लावून, आले अवधूत अंगी भस्म ते लावून. अशी वराडी पाहून, अशी वराडी पाहून मंडळी भयभीत झाली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला गिरजा नवरी नटली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण, भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण. आले डोलत नंदी भोलेनाथाला बसवून, आले डोलत नंदी भोलेनाथाला बसवून. सर्पनंदाला पाहून गिरजा मनात हसली, सर्पनंदाला पाहून गिरजा मनात हसली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला गिरजा नवरी नटली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण, भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण. आलं सार देवांगण धरती पृथ्वी आकाश, आलं सार देवांगण धरती पृथ्वी आकाश. असा लग्नाचा सोहळा गिरजा धन्यती माऊली, असा लग्नाचा सोहळा गिरजा धन्यती माऊली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला गिरजा नवरी नटली, नवरी नटली डमरू तुतारी वाजली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली.